नमस्कार मित्रांनो, कोणत्याही 10 क्रमिक संख्यांची बेरीज करणे आपण आज पाहणार आहोत. क्रमाने आपण सुरुवातीला 1 ते 10 संख्येच्या क्रमाने लिहून घेतल्या आणि या 1 ते 10 संख्यांची जर आपण बेरीज करायची म्हटली तर बेरीज करताना सुरुवातीच्या संख्येपासून शेवटच्या संख्येपर्यंत बेरीज करताना पहिली शेवटची संख्या 10, 9 आणि 1 10, 8 आणि 2 10, 7 आणि 3 10, 4 आणि 5, सॉरी 4 आणि 6 10 आणि 1 5 अशा संख्या करून घ्यायच्या. 10 10 10 10 5 यांची बेरीज करून घ्या, 55 उत्तर येईल. सेम ॲज it इजमध्ये आपण जर 11 ते 20, 11 ते 20 या संख्यांची बेरीज केली तर 11 ते 20 यांची बेरीज केली तर सेम पद्धतीने शेवटच्या 20, 19 आणि 11, 18 आणि 12, 17 आणि 13, 16 आणि 14 आणि शेवटी 15. 19 आणि 11 यांची बेरीज होते 30, 30, 30, 30 आणि 15, 30 30 30 30, 120, 140, 140, 150, 155 या पद्धतीने आपण करू शकतो. याच पद्धतीने आपण पुढच्या कोणत्याही संख्यांचा क्रम करू शकतो. पण यापेक्षाही सोपी पद्धत जर बघायची असेल तर तुम्हाला सुरुवातीला 1 ते 10 संख्यांची बेरीज 55 असते हे लक्षात ठेवायची. त्यानंतर तुम्हाला किती संख्या दिल्या, 11 ते 20 दिल्या तर तुम्हाला शेवटी 55 लिहून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये 1 11 मधला दशक संख्या 1, 12 मधला दशक संख्या 1, 13 मधला दशक संख्या 1 अशी एकापासून सुरुवात होणारी अंक आहेत, म्हणून सरळ पुढे 155 डायरेक्ट लिहिलं तरी तुमचं उत्तर हे येऊन जातं. याच पद्धतीने आपण पुढची संख्या बघितली की 21 ते 30 या संख्यांची तुम्हाला क्रमिक <coughs> बेरीज विचारली तर सरळ शेवटी 55 लिहायचा, 55 लिहायचा. 55 लिहिल्यानंतर 21 मध्ये 2 पासून सुरुवात होणारी संख्या 21, 22, 23, 24 अशा, म्हणून सरळ 2 लिहून घ्यायचं, 255 लिहायचं. सोपी पद्धती की त्याच पद्धतीने 31 ते 40 यांची बेरीज केली तर सेम पद्धतीने 1 ते 10ची बेरीज तुम्हाला माहिती आहे, 55 डायरेक्ट लिहून टाकायची. 31 मध्ये 3 पासून सुरू होणारी संख्या 31, 32, 33, 34 म्हणून सरळ 3 लिहून टाकायचं. या पद्धतीने तुम्हाला डायरेक्ट क्रमिक 10 संख्यांची बेरीज सांगता येईल ते तोंडी. याच्यापेक्षा दुसरी तुम्हाला ट्रिक राहिली तर ती तुम्हाला अजून एक ट्रिक मी सांगू इच्छितो.